मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातल्या काही नेत्यांना औरंगजेबाचा पुळका आलेला आहे. म्हणजे खरं तर तो औरंगजेबाचा पुळका, औरंगजेबाबद्दलचं प्रेम अशा अनेक मुसलमान नेत्यांच्या मनामध्ये ऑलरेडी आहे, फक्त ते आज बाहेर आलंय, लक्षात घ्या. मला आश्चर्य वाटलं नाही माहितीये का, महाराष्ट्रातले समाजवादी पक्षाचे तथाकथित नेते जे काय बोलले ते ऐकून मला स्वतःला अजिबात आश्चर्य वाटलं नाही, कारण मला हे माहिती आहे, मी या मानसिकतेला खूप चांगलं ओळखतो. यांच्या मनामध्ये अजूनही इस्लामी शासकांबद्दल आदर आहे, यांच्या मनामध्ये अजूनही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल द्वेष आहे, यांच्या मनामध्ये अजूनही हे स्वतःला त्या औरंगजेबाचे, हे स्वतःला त्या हजारो शासकांनी, त्या हजारो मुसलमान बादशहांनी हिंदुस्थानातल्या हिंदूंची कत्ल केली, हिंदुस्थानातल्या हिंदूंना संपवलं, अशा हजारो मुसलमान क्रूरकर्म्यांविरुद्ध या सगळ्यांच्या मनामध्ये विलक्षण आदर भरलेला आहे. कारण तसं नसतं तर सातत्यानं मुंबईसारख्या शहरात, सातत्यानं पुण्यासारख्या शहरात, सातत्यानं संभाजीनगरसारख्या शहरात औरंगजेब असोत, टिपू सुलतान असोत, तैमूर असोत, अशा सगळ्या क्रूरकर्मा मुसलमान शासकांचं उदात्तीकरण झालं नसतं. संभाजीनगर जवळच्या सिल्लोड नावाच्या एका खेड्यात तुम्ही जाऊन बघा, त्या सिल्लोड नावाचं जे गाव आहे संभाजीनगर जवळ, तिथे गेल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की आज त्या सिल्लोडमध्ये त्या गावातली बहुतांश चौक असे आहेत, त्या गावातले बहुतांश रस्ते असे आहेत ज्या बहुतांश रस्त्यांना या मुस्लिम क्रूरकर्म्यांची नावं दिलेली आहेत आणि तिथे बहुसंख्य हिंदू आहेत. दुर्दैवाची गोष्ट ही आहे की तिथे राहणारे बहुसंख्य हिंदू आहेत, केवळ तिथले आमदार अनेक वर्षांपासून मुसलमान आहेत म्हणून तिथे अशा पद्धतीनं इस्लामीकरणाचा डाव आखला जातोय. औरंगजेब किती क्रूरकर्मा होता, औरंगजेबानं किती हिंदूंच्या कत्तली केल्या, औरंगजेबानं हिंदूंना कसं हलाहल करून मारलं, हा इतिहास नवा नाही, हा इतिहास फार जुना आहे. बरं, औरंगजेबाने फक्त तो हिंदूंच्या बाबतीत असं वागलाय का असं नाही, तो हिंदूंच्या बाबतीत असं वागलाच आहे, पण त्यानं क्रूरतेची ही परिसीमा, कारण स्पेसिफिक प्रश्न विचारलेला होता की औरंगजेब क्रूर आहे असं तुम्हाला वाटतं का, औरंगजेब वाईट होता असं तुम्हाला वाटतं का? तर औरंगजेब अजिबात वाईट नव्हता, औरंगजेब अजिबात क्रूर नव्हता, औरंगजेबानं क्रूर सीम क्रूरतेची कुठलीही सीमा गाठलेली नव्हती. या उलट काय तर औरंगजेबाच्या काळात म्हणे हा हिंदुस्थान सोने की चिडिया होता. वा, अजिबात लाज वाटत नाही ना कुणालाच, अजिबात पेटून उठत नाही ना कुणीच, अजिबात रक्त सळसळत नाही ना कुणाचंच की ज्या औरंगजेब बादशहानं छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्यात त्या उकळत्या सळया घातल्या, ज्या औरंगजेबानं आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जीभ छाटून टाकली, ज्या औरंगजेबानं आमच्या छत्रपती संभाजी महाराजांची या महाराष्ट्राच्या मातीत धिंड काढली, त्या औरंगजेबाला क्रूरकर्मा नव्हता असं आम्ही म्हणतो.
त्या औरंगजेबाचं उदात्तीकरण आम्ही खपवून घेतो. त्या औरंगजेबाच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रात एकही मोर्चा निघत नाही. त्या औरंगजेबाबद्दल, त्या औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याचं करणाऱ्यांचं तोंड काळं करावं असं कुणालाही का वाटत नाही? कुठे गेलं आमचं सळसळतं रक्त? कुठे गेलं आमचं हिंदुत्व? कुठे गेलं आमचं हिंदूंचं ते सगळं इतिहासाविषयीचं प्रेम? काही नाही हो. सगळ्या भाकड कथा आहेत, सगळ्या राजकारणाच्या आणि सगळ्या स्वतःच्या पोळ्या भाजून घेण्याच्या गोष्टी आहेत. मला फार वाईट वाटतंय आणि मला हे माहिती आहे ही जिहादी मानसिकता आज सुद्धा या देशात वसते आहे. आत्ता काल परवा भारत पाकिस्तान मॅच झाली आणि त्या भारत पाकिस्तान मॅचच्या दरम्यान कोकणातल्या एका ठिकाणी पाकिस्तानच्या बाजूनं नारे दिले गेले. ही सुद्धा भारतातली पहिली घटना नाही आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कोविडच्या काळात जर तुम्ही जाऊन बघितलं असेल तर सगळी मंदिरं बंद होती, सगळ्या रस्त्यांवरती जॅमर लागलेले होते, सगळीकडे तुम्हा आम्हाला फिरायला बंदी होती. पण अशा वेळेस त्या छत्रपती संभाजीनगरचे खासदार केवळ एका विशिष्ट मुस्लिम अनुनय करणाऱ्या पक्षाचे असल्यामुळे तिथे मात्र मशिदी व्यवस्थित सुरू होत्या, सरेआम सुरू होत्या. हा आपला भारत आहे. आपण हा आपला भारत स्वीकारायला तयार नाही होत. आपण हे सत्य कधीही स्वीकारणार नाही, कारण आपण आपल्या मुलांना शाळेत घातल्यानंतर त्यांच्यावरती सेक्युलरिझमचे संस्कार करायचं असं ठरवलेलं आहे. याच्या बरोबर विरुद्ध ती मुलं त्यांच्या शाळांमध्ये जातात, त्यांच्या ज्या पाठशाळांमध्ये ती मुलं जातात ती मुलं त्यांच्या पाठशाळांमध्ये जाऊन कधीही सेक्युलरिझमचे, कधीही हा देश संविधानाने चालणारा देश आहे याचं शिक्षण घेत नसतात. त्या लोकांना मात्र लहानपणापासनं या जगाचं रूपांतर दारुल अरब ते दारुल इस्लाम करायचं आहे हे त्यांनी ठरवलेलं असतं आणि हे करण्यासाठी जे करायचं आहे त्याला जिहाद म्हणतात. अशी मानसिकता त्या लोकांमध्ये लहानपणापासून पसरवली जाते आणि याच्याबद्दल तुम्हा आम्हा हिंदूंना अजिबात काळजी नसते, तुम्हा आम्हा हिंदूंना याची जाणीव सुद्धा नसते. हे सगळ्यात या राष्ट्रासमोरचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आम्ही किती दिवस शांत बसणार आहोत? आम्ही किती दिवस हे ऐकून घेणार आहोत? कोणीतरी कुठला तरी एक नेता उठतो, कोणीतरी कुठला तरी एक नेता उठतो आणि असं म्हणतो की छे छे, औरंगजेब उत्तम प्रशासक होता. अरे हो, औरंगजेब जर उत्तम प्रशासक होता तर औरंगजेबानं लिहिलेलं एक पत्र माझ्याकडे, किती इतिहासाचे दाखले द्यावे तो मला कंटाळा येतो की मी इतके इतिहासाचे दाखले पुन्हा पुन्हा महाराष्ट्रासमोर मांडतो. पण मला असं वाटतं माझं हे कर्तव्य आहे की आपण हे सांगितलं पाहिजे. काय लिहितो औरंगजेब? औरंगजेब त्याच्या सरदाराला असं लिहितो, सो सतरा जानेवारीचं पत्र येते, आम्ही मलबारमध्ये चार लाख काफरांना मुसलमान केलेलं आहे, चार लाख हिंदूंना आम्ही मारलेलं आहे. चार लाख, कल्पना करवते, चार लाख हिंदूंना मारलंय. आम्ही मलबारमध्ये चार लाख काफरांना मुसलमान केलेलं आहे, त्यांचा धर्मच बदललाय, त्यांच्या धर्माचं परावर्तन केलेलं आहे, त्यांना मुसलमान केलेलं आहे. आम्ही त्रावणकोरच्या राजाविरुद्ध आता कूच करणार आहोत. म्हणजे चार लाख हिंदूंची धर्मांतर करून औरंगजेब शांत झालेला नाही. आता आम्ही त्रावणकोरच्या राजाविरुद्ध कूच करणार आहोत. अल्लाच्या कृपेने त्रावणकोरच्या राजाला आणि त्याच्या प्रजेला लवकरच मुसलमान केले जाईल. धार्मिक बाबी आणि काफरांविरुद्ध युद्ध करणे या गोष्टी आम्हाला इतर कुठल्याही गोष्टींपेक्षा अधिक महत्वाच्या वाटतात. काय लिहितोय औरंगजेब? जो औरंगजेब उत्तम प्रशासक होता, ज्या औरंगजेबाच्या कारकिर्दीमध्ये भारताचा जीडीपी वाढलेला होता, असे अकलेचे तारे तोडलेले आहेत, अशी माणसं हे वाचत नाहीत. तोच औरंगजेब असं म्हणतो की धार्मिक बाबी आणि काफरांविरुद्ध युद्ध करणं हा आम्ही अतिशय महत्वाचा मुद्दा मानतो. त्याच्या पुढची अनेक उदाहरणं देतो. सोळाशे पंचेचाळीस सोळाशे शेहेचाळीस साली औरंगजेबानं आदेश काढलेला आहे की अहमदाबादमधल्या जैन पाठशाळा, अहमदाबादमधल्या बौद्ध पाठशाळा, अहमदाबादमधल्या हिंदू पाठशाळा तोडून टाका आणि तिथे मशिदी बनवा. त्याच औरंगजेबाने असा फतवा काढलेला तुम्हाला दिसेल की पंढरपूरचं जे विठ्ठलाचं देऊळ आहे ते विठ्ठलाचं देऊळ तोडून टाका. ते विठ्ठलाचं देऊळ तोडणं त्याला शक्य झालं नाही की काय, म्हणून त्या विठ्ठलाच्या देवळापुढं औरंगजेबानं गाय कापलेली आहे. हा तोच महाराष्ट्र आहे ना ज्या महाराष्ट्रामध्ये गेली कित्येक वर्ष त्या विठुरायाचं भजन करत आमची अखंडितपणे वारी चालते हो. आमचे असंख्य वारकरी त्या ज्ञानबा तुकारामाचं भजन करत करत त्या टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये त्या विठ्ठलाची भेट घ्यायला जातात. त्या विठ्ठलाच्या त्या परम पवित्र अशा पांडुरंगाच्या मातीत, त्या पांडुरंगाच्या भूमीत औरंगजेबानं गाय कापायचा आदेश देतो आणि तरीसुद्धा तो औरंगजेब या महाराष्ट्रातल्या एका नेत्याला क्रूरकर्मा वाटत नाही. याहून दुर्दैवाची गोष्ट असू शकत नाही. जिझिया नावाचा अतिशय भयानक कर औरंगजेबाने लावलेला असतो आणि तो जिझिया नावाचा जो भयानक कर औरंगजेब लावतो त्याचा अधिक म्हणजे औरंगजेबाच्याच माणसांनी लिहिलेलं आहे, मी नाही सांगत. औरंगजेबाच्या काळातल्या एका सुफी संतांनी असं लिहिलेलं आहे, एका सुफी इस्लाम प्रचारकानं असं लिहिलेलं आहे. तो असं म्हणतो की औरंगजेबानं जिझिया कर हिंदूंवरती पुन्हा बसवला आणि तो जिझिया कर बसवल्यानंतर काय झालं, जिझिया कर देण्यासाठी जर एखादा हिंदू एखाद्या मुस्लिम नवाबाकडे गेला आणि त्या नवाबाला, त्या अधिकाऱ्याला जर असं वाटलं की आपण या हिंदूला वाटेल तसं वागवावं, या हिंदूला गुडघ्यावर बसवावं, त्यानं सांगितलं तर तो हिंदू गुडघ्यावर बसत असे. गुडघ्यावर बसल्यानंतर तो नवाब त्याला म्हणत असे, तू तोंड उघड. त्या हिंदूला तोंड उघडावं लागे आणि तो मुस्लिम नवाब, तो मुस्लिम शासक त्या हिंदूच्या तोंडात थुंकत असे आणि हिंदूला ती थुंकी निमूटपणे गिळून घ्यावी लागे. मला कल्पना करवत नाही, मला काटा येतो अंगावर हे सगळं ऐकताना, हे सगळं वाचताना. हे सगळे इतिहासाचे कागद जेव्हा मी तुमच्या पुढे मांडतो ना, तेव्हा अक्षरशः डोळ्यातनं पाण्याच्या धारा लागतात आणि आणि असं वाटतं की माझा हिंदू धर्म रक्षण करण्यासाठी, माझा धर्म वाचवण्यासाठी या सगळ्या हिंदूंनी काय बलिदान केलंय. अहो, औरंगजेबासारखे क्रूरकर्मा शासक वर्षानुवर्ष माझ्या देशाला लुटत होते, माझ्या देशावरती सातत्यानं आक्रमण करत होते, तरी सुद्धा माझ्या देशातला हिंदू समाज, माझ्या देशातले हिंदू ते सहन करत होते, सहन करत होते, सहन करत होते. आणि त्या विरुद्ध एकमेव आमचा राजा, या महाराष्ट्रातला राजा छत्रपती शिवाजी महाराज उभे राहिले. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या औरंगजेबासह ज्या पाच पातशाया, मुसलमानांच्या पाच पातशाया हे भारतवर्ष संपूर्ण इस्लाम राष्ट्र बनवायला आलेल्या होत्या, त्या भारतवर्षातनं उखडून टाकण्याचा संकल्प केला. अहो, ती महाराष्ट्राची भूमी आहे. ही महाराष्ट्राची भूमी त्या औरंगजेबाला उखडून टाकण्याचा पहिला प्रयत्न करणारी भूमी आहे हो. आणि या महाराष्ट्राच्या भूमीत अजून सुद्धा औरंगजेबाबद्दल असं बोललं जातं. काय इतिहास पुढच्या पिढ्यांपुढे ठेवणार आहोत, काय पुढच्या पिढ्यांना सांगणार आहोत? अत्यंत अत्यंत घाणेरडा प्रकार औरंगजेबाच्या उदात्तीकरणाचा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि अत्यंत लाज वाटली पाहिजे अशी ही गोष्ट आहे. ज्या जातीयवादाच्या मुद्द्यावरनं सातत्यानं महाराष्ट्रातले लोक एकमेकांशी भांडत असतात, तो जातीयवादाचा मुद्दा राहिला एकीकडे, पण आता आपण हिंदू म्हणून एक होणार आहोत का हो? आपल्याला कधी असं वाटणार आहे की अहो आम्ही आमच्या आपापसातल्या जातींमध्ये भांडतोय, पण इतर त्या धर्माचे लोक त्यांच्या त्यांच्या क्रूर कर्म्यांना कुठेतरी हिरो बनवण्याचा प्रयत्न करतायत. आम्ही असेच भांडत राहू, आम्ही आमच्या जातींमध्ये भांडत राहू आणि तिकडं एकीकडे तो औरंगजेब हिरो झालेला असेल आणि आम्हाला त्याचं काहीच वाटणार नाही. आम्ही झोपून राहू, लक्षात घ्या, आम्हाला त्याचं काहीच वाटणार नाही. हे हे घडतंय हो या देशामध्ये. आम्ही आमच्या मुलांना सांगत राहू तुम्ही सेक्युलर व्हा, आणि ते मात्र सांगत राहतील मुलांनो तुम्हाला दारुल अरबचं रूपांतर दारुल इस्लाममध्ये करायचंय आणि ते दारुल इस्लाममध्ये सगळं जग इस्लामी धर्माच्या सत्तेखाली आणायचंय आणि ते आणण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला जिहाद करायचंय आणि जिहाद करण्यासाठी काय करायचंय, काफरांना मारायचंय. ते काफर म्हणजे तुम्ही आम्ही हिंदू आहोत. हे आपल्या खुळ्या हिंदूंना जर कळलं नाही तर मला असं वाटतं आपलं भविष्य अंधारात आहे. औरंगजेबाची कड घेणारी, औरंगजेबाची बाजू घेणारी, औरंगजेबाचा पुळका असणारी अनेक माणसं सुप्तपणे या महाराष्ट्राच्या मातीत वावरतायत. त्यांची विचारधारा कशी संपवायची हे मला माहिती नाही, पण मला हे माहिती आहे की आपण आपल्या मुलांच्या मनात हिंदू धर्माबद्दल, हिंदुत्वाबद्दल आदर निर्माण करू शकतो. मी तुम्हाला हे खात्रीने सांगतो की ती माणसं त्यांच्या धर्माबद्दलची कट्टरता, आपल्याला कट्टरता नाही, आपल्याला अवेअरनेस तरी क्रिएट करता आला पाहिजे. आम्ही आमच्या मुलांना हे सांगू शकलो पाहिजे की त्या औरंगजेबानी बाबा रे त्या काशी विश्वनाथाचं मंदिर तोडून टाकलं होतं. ते काशी विश्वनाथाचं मंदिर तोडून त्यानं तिथं मशीद उभी केलेली होती आणि त्या मशिदीचे सगळे भग्नावशेष त्यांनी तसेच ठेवले होते, कारण येणाऱ्या जाणाऱ्या हिंदूंना इथे आधी मंदिर होतं आणि आता त्याची मशीद झाली आहे. याचा अर्थ आम्ही तुमच्यावर राज्य करत आहोत हे सातत्यानं बोचत राहावं. आत्ताच कुंभमेळा झाला, त्या कुंभमेळ्यावरती आक्रमण म्हणून औरंगजेबानं सेना सोडली होती आणि जवळपास साडेतीन चार हजार महिलांना अपहरित करून नेलेलं होतं. हा इतिहास आम्ही आमच्या मुलांना सांगणार आहोत का हो, की आम्ही आमच्या मुलांना फक्त सेक्युलरिझम शिकवत राहणार आहोत आणि आम्ही त्यांना षंढ बनवणार आहोत? अशी षंढांची पिढी महाराष्ट्रात आपल्याला बघायची आहे का खऱ्या अर्थानं धर्माचा अभिमान असलेली पिढी आपल्याला महाराष्ट्रात बघायची आहे? कृपया विचार करा.
औरंगजेबाबद्दल मनात आदर असलेली पिलावळ या महाराष्ट्रात आहे. त्यातला एक माणूस आज बोललाय, पण मी तुम्हाला खात्रीने सांगतो अशी अनेक सुप्त माणसं या मातीत अजूनही जगतायत. आजच्या बातम्या आहेत हो, आजच्या बातम्या. आज मुंबईमध्ये दोन ते तीन जणांना अटक झाली आहे ज्यांनी त्यांच्या स्टेटसवरती औरंगजेब किती महान होता, औरंगजेब किती चांगला होता त्याचं उदात्तीकरण करणाऱ्या पोस्ट लिहिल्या आहेत. मला सांगा, आज जर आपण हे थांबवलं नाही, आज जर आपण याला कुठेतरी चाप बसवला नाही, तर इथून पुढे काही दिवसांनी औरंगजेब हा धर्मवेडा नव्हताच, औरंगजेब हा क्रूरकर्मा नव्हताच, आपल्याच भावाचं मस्तक कापून आपल्याच बापाला पाठवणारा औरंगजेब ज्यांना क्रूरकर्मा वाटत नाही त्यांना क्रूरतेची नेमकी व्याख्या काय आहे हे जोवर महाराष्ट्र विचारत नाही आणि आमच्या मुलांना खऱ्या अर्थानं आम्ही आमचा धर्म सांगत नाहीत तोवर मला असं वाटतं आम्ही हा महाराष्ट्राला लागलेला रोग बरा करू शकणार नाही. माझी तळमळीची विनंती आहे, माझी तळमळीची विनंती आहे, हिंदूंनो आपापसातली भांडणं टाकून द्या. आपण आपापसात झुंजत राहिलो, मी छावाच्या वादानंतर तेच सांगत होतो, आपण आपापसात भांडत राहिलो आणि आपण आपापसात भांडत राहिल्यामुळं त्यांना असं वाटलं जो आमचं टार्गेट औरंगजेब असायला पाहिजे होतं ते टार्गेटच निघून गेलं. आणि त्याच्यानंतर बरोबर त्यांच्या पक्षाचा एक नेता उठला आणि असं म्हणाला, औरंगजेब वाईट वाटतच नाही आम्हाला, औरंगजेब आमचा हिरो आहे, हेच नको आहे. म्हणून पुन्हा पुन्हा तळमळीची विनंती माझ्या तमाम हिंदू बांधवांना करतो, एकत्र या, नका रे नका जातीमध्ये भांडू, कृपा करतो, हात जोडून विनंती करतो, एकत्र या. औरंगजेबाने काय घाणेरडे अत्याचार केले, काय क्रूरकर्मा औरंगजेब होता, ज्यांना आपल्या बापाला, ज्यांना आपले सत्तावीस नातेवाईक मारले असा इतिहास आहे. चार लाख हिंदू तो बाटवतो आणि तो असं म्हणतो हिंदूंना बाटवणं हे माझं कर्तव्य आहे. त्या सुद्धा औरंगजेबाविरुद्ध आम्ही जर बोलणार नसू तर मग षंढच होत आपण, मी इतकंच म्हणेन. खरं तर मी आज एका वेगळ्या विषयावरती तुमच्याशी बोलणार होतो, पण मला राहावलं नाही, या विषयावरती तुमच्याशी बोलावंसं वाटलं, मन मोकळं करावंसं वाटलं. आणि जाता जाता पुन्हा पुन्हा तळमळीची विनंती करतो की हे मी आत्ता जे बोललोय ना मित्रांनो, हे पन्नाशीच्या साठीच्या लोकांनी ऐकून उपयोग नाही, त्यांचं आयुष्य सरलं आता. तुमच्या घरामध्ये जी तरुण पंधरा वीस पंचवीस वर्षांची मुलं आहेत ना, त्या मुलांना हे ऐकवा, त्यांना सांगा, त्यांना सांगा हे कशा पद्धतीने चुकीचं नॅरेटिव्ह आमच्यामध्ये पसरवलं जातंय. म्हणून माझे पुढचे अनेक व्हिडिओ, माझे इतिहासावरचे सगळे व्याख्यान, हे सगळं त्यांना ऐकवा, त्यांना हे कळलं पाहिजे की आपण कोण आहोत, आपला धर्म काय आहे, आपल्या धर्माच्या रग इतके क्रूरकर्मा शासक सातत्यानं या देशावर येत होते तरी पण आमचा धर्म टिकला आहे. हिमालयाच्या पलीकडचे अनेक देश आज इस्लामिक राष्ट्र म्हणून जगाच्या नकाशावर उदयाला आलेत, तरी सुद्धा हिंदुस्थान एकमेव हिंदूंचा बहुसंख्य देश आहे. हे कसं घडलं या सगळ्याचा इतिहास त्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवा, माझी कळकळीची विनंती आहे. पार्थ बावस्कर या चॅनलवरती हे असेच विषय मी तुमच्या पुढे मांडणार आहे. आपण काय केलं पाहिजे, आपल्याला नावं नाही ठेवायचीत कोणाला, मला माहिती ती माणसं सुधारणार नाहीत.
मला माहिती आहे त्यांच्या मनातलं त्या औरंगजेबाबद्दलचं प्रेम पुसून टाकणं फार अवघड आहे, पण आम्ही आमच्या लोकांबद्दल, आमच्या माणसांबद्दल, आमच्या हुतात्म्यांबद्दलचं प्रेम आमच्या मुलांमध्ये वाढवू ना. आम्ही त्यांच्या त्यांना शंभूराजांचं ते बलिदान शिकवू ना, आम्ही त्यांना छत्रपती शिवाजी महाराज शिकवू ना, आम्ही त्यांना सांगू ना त्या औरंगजेबानी आमच्या कित्येक पूर्वजांवरती किती अत्याचार केले. आम्ही हे सांगितलं पाहिजे. आणि हे सांगण्यासाठी, नवी पिढी तयार होण्यासाठी आमच्या पाठीशी उभे राहा, आम्हाला सपोर्ट करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. हा विचार मी आता जे बोललोय, मी फार तळमळीनं बोललोय तुमच्याशी, पोटतिडकीनं मला तुम्हाला सांगायचं आहे. हा विचार तुमच्या घरातल्या त्या पंधरा वर्षांच्या, त्या सोळा वर्षांच्या, त्या सतरा वर्षांच्या मुलींपर्यंत पोचवा. अशा हजारो पूर्वज आपले, अशा हजारो पूर्वज आपल्या मुली ज्यांची अक्षरशः बाजारात विक्री केली होती औरंगजेबानं, माणसांना गुलाम करून, महिलांना गुलाम करून त्यांची विक्री करणारा क्रूरकर्मा औरंगजेब कोण होता हे आमच्या तरुण पिढीला कळू द्या. तळमळीचं आवाहन आहे. धन्यवाद.